तर आज मी बनवणार आहे तव्यामध्ये बेसन. तर ही कोथिंबीर कट करून घेतलेली आहे अशी थोडीशी एक काड्या आणि कांदा कट करून घेतलेला आहे असा उभा, कढीपत्ता, बेसन, बेसनमध्ये पाणी टाकून बेसन मिक्स करून घेतले, थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि तव्यामध्ये ना भाकरी करून घेतलेल्या आहेत, बाजरीच्या भाकरी पाहू शकता, गरमागरम अशा बाजरीच्या भाकरी, मिरची तळून घेतलेली आहे. आणि आता त्याच तव्यामध्ये बेसन करणार आहे, म्हणून तवा खराब दिसत आहे. मोहरी मोहरी छान तडतडली का लगेच जिरे टाकून घेणार आहे. कांदा खूप जास्त बारीक पण नाही केलेलं आहे. तर जिरे, मोहरी, कांदा आणि लसूण हे टाकलेलं आहे. हिरव्या मिरचीचं पण छान होतं बेसन, आणि हिरव्या मिरच्या आहेत पण मी आज लाल मिरचीचं करणार आहे. कढीपत्ता, कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहे, हळद, त्यामध्ये आता हे बेसन पीठ टाकायचं आहे. केलं आहे त्यामध्ये कट करून घेतलेली आहे थोडी आणि कोथिंबीर. आता त्यामध्ये आपल्याला कांद्याची पात आणि कोथिंबीर टाकून घेत आहे. आधी कांद्याची पात टाकते, आणि तव्यामधलं बेसन खूप छान लागतं. कांद्याची पात छान मिक्स करून घेतली तर चव पण छान येते, बेसनला खायला छान लागतं. आणि त्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर, तर कोथिंबीर हे टाकलं छान होते. तर माझ्याकडं कोथिंबीर कढीपत्ता नसेल तर मग मी बेसन जास्त करत नाही, कोथिंबीर ती नसेल तर, कोथिंबीर हे असेल तर मग करत असते.
बेसन आहे ना आपलं खाण्यासाठी तयार आहे. गॅस आता मी बंद करून घेते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा.